नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे हिरव्या मिरचीची पेस्ट. आणि ही हिरव्या मिरचीची पेस्ट कंप्लीट एक महिना आपल्याला वरती फ्रीजवर न ठेवता अतिशय सुरेख ही एक महिना टिकते. तर अशा पद्धतीने मी ही तयार केलेली आहे आणि चपातीसोबत, पराठ्यासोबत, पुरीसोबत किंवा कुठल्याही पिठामध्ये किंवा भाजीमध्ये तुम्ही हिला मिक्स करू शकता. अशा पद्धतीने ही एअरटाईट कंटेनरमध्ये एक महिना आरामशीर टिकते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी मार्केटमधून जाडसर अशा हिरव्या मिरच्या आणल्या होत्या आणि ही सर्वात मोठी जाड साईजच्या मिरच्या आहे आणि यामध्ये बी थोडंसं प्रमाण जास्त असतं, तर बी सकट आपण ही मिरची चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात, अतिशय जाडसर मी 2 तुकड्यांमध्ये ही चिरलेली आहे. तर आता आपल्याला हिला मिक्सरला जाडसर भरड काढून घ्यायची आहे. 3 वेळेस मिक्सरला आपण भांडं फिरवणार आहोत आणि त्यावेळेस ही पेस्ट करून घेणार आहोत. चला तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, मी येथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्या हिरव्या मिरच्या छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या मी आणि आता या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि छान असं पेस्ट करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा, मी मिक्सरला 3 वेळा छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली पेस्ट ही तयार झालेली आहे आणि कंप्लीट 15 मिरच्यांमध्ये आपल्याला 3 चमचे मोठे असे भरून मीठ ॲड करायचं आहे. तर यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ. तर आपल्याला एक महिना टिकवायचं आहे आणि आपली हिरवी मिरचीची पेस्ट असते ती खराबही होणार नाही. ज्या पद्धतीने आपण लोणचं वगैरे बनवतो, तर जुन्या काळामध्ये आमच्या आजी वगैरे लोणचं टिकवण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये मीठ ॲड करायचे. तर अशा पद्धतीनेच आपण आज ही पेस्ट करणार आहोत. चला पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, कढईमध्ये भरपूर असं आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी 4 पळी तेल ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, कढईमध्ये तेल गरम होत आहे. आता हे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. तर आपल्याला ही पेस्ट छान अशी फ्राय करून घ्यायची आहे आणि कंप्लीट 5 ते 10 मिनटं हिला फ्राय करून घ्यायची, जोपर्यंत तिचं पाणी सोक होत नाही.
तर आता हिच्यातलं छान असं पाणी सोक झालेलं आहे, बघू शकता. आणि आपल्या हिरवी मिरचीच्या पेस्टने संपूर्ण पाणी सोक केलेलं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत ही फ्राय झालेली आहे. आता यामध्ये मी 3 चमचे भरून मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आणि पुन्हा एकदा हिला छान असं फ्राय करून घेऊया, जोपर्यंत हिच्यात छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे मीठ ॲड केल्यानंतर, तर हे लक्षात ठेवायचं. आता मी यामध्ये 2 पळी तेल ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त जाणार आहे, कारण की आपल्याला महिनाभर स्टोअर पण करून ठेवायची आहे. त्याच्यामध्ये कंप्लीट 6 पळी तेल गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपली पेस्ट ही मिक्स करत राहायची आहे. कंटिन्युअसली हिला आपल्याला 15 ते 20 मिनटं मिक्स करत राहायचं आहे. तर मित्रांनो, आपली छान अशी ही पेस्ट झालेली आहे, बघू शकता इतकी सुरेख ही झालेली आहे आणि हिला खूप छान पद्धतीने तेल सुटलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.